घर बनवताना आपण कोणत्या गोष्टींवर लक्ष देणं गरजेचं असतं? ज्यांना माहीत नाही त्यांचं उत्तर एकच असेल की आपल्याला त्यातलं जास्त काही माहीत नाही, त्यामुळं जे ठेकेदार किंवा कारागीर करून देतील तेच बरोबर. पण असं केल्याने तुमचीच फसवणूक केली जाऊ शकते आणि असे जास्तीत जास्त प्रकार आपण कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये पाहत असतो. कोणतंच काम आपल्या मनासारखं झालेलं नसतं आणि एकदा की घर बांधून झालं की नंतर ज्या अडचणी येतात त्या रिपेअर करताना आपला पैसा आणि वेळ दोन्ही वाया जातो आणि आधी एवढे पैसे लावून आपल्याला त्याचा काहीच फायदा झालेला नसतो. तर चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही गोष्टी कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण घर बांधण्यासाठी काय करतो तर तो कॉन्ट्रॅक्टर निवडतो. असंच काही लोक करतात ज्यांना माहीत नसतं. पण मित्रांनो, सर्वात आधी एक चांगला आर्किटेक्ट बघायचा असतो आणि त्याच्याशी डिस्कशन करून घर कसं हवं आहे याचा एक प्लॅन घ्यायचा असतो आणि त्यानंतर त्या प्लॅनमध्ये परत काही बदल आहे का किंवा आपल्याला जसं घर हवं आहे तसा हा प्लॅन आहे का हे सुद्धा नीट पाहायला हवं. जर आपल्या मनासारखं घराचं प्लॅनिंग पूर्ण झालं असेल तरच तो प्लॅन फायनल करावा आणि त्याच्याशी रिलेटेड जे काही प्लॅन्स असतील जसं की RCC plan, electrical plan, plumbing plan, water tank तसंच इतर प्लॅन. आणि यात इलेक्ट्रिकल आणि प्लंबिंगचे जे प्लॅन आहेत ते असायलाच हवेत, कारण विदाऊट प्लॅन बरंचसं मटेरियल वाया जातं. तसंच भविष्यात प्रॉब्लेम आला तर हे प्लॅन असल्यामुळे आपल्याला काम करणं सोपं जातं. तसंच जास्तीचं मटेरियलसुद्धा आपल्याला आणावं लागत नाही. प्लॅनप्रमाणे जितकं मटेरियल आपल्याला लागणार आहे तितकीच क्वांटिटी आपल्याला मागवता येते, त्यामुळे हे प्लॅन असलेच पाहिजेत. तसंच या प्लॅनिंगवर सुद्धा आपण डिटेल व्हिडिओ जो आहे तो पुढे बनवणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, वेळ येते एक चांगला कॉन्ट्रॅक्टर निवडण्याची. आता चांगला कॉन्ट्रॅक्टर कसा निवडायचा तर बरेचसे असे लोक असतील ज्यांच्या घराचं काम तुम्हाला आवडलेलं असेल, तर अशाच लोकांकडून त्यांच्या कामाची माहिती घेऊन कोणतं मटेरियल वापरलेलं आहे, कुठून मटेरियल घेतलेलं आहे, त्यांचे रेट्स, ठिकाण, तसंच जे काही आपले डाऊट्स असतील ते सर्व विचारून घ्यायचे आणि तसंच त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरची देखील माहिती घ्यायची. त्या कॉन्ट्रॅक्टरने आधी केलेलं काम पाहायचं, त्यांच्या कामाचे रेट्स किंवा कोटेशन घ्यायचे आणि सर्व गोष्टी पूर्ण बोलून क्लिअर करून घ्यायच्या. आणि एकदा की सर्व गोष्टी फायनल झाल्या, जसं की काम त्याच ठेकेदाराला द्यायचं आहे, तर त्याच्यासोबत एक ॲग्रीमेंट म्हणजेच करारसुद्धा करून घ्यायचा, ज्यात तो कोणतं काम करणार आहे, काम विथ मटेरियल आहे की विदाऊट मटेरियल आहे, म्हणजेच जे मटेरियल आहे ते आपण त्याला देणार आहोत की तो फक्त लेबर रेटने काम करेल. जर विथ मटेरियल असेल तर कोणतं मटेरियल तो वापरणार आहे आणि जर विदाऊट मटेरियल असेल तर कामाचे कसे पैसे होतील या गोष्टी त्या करारामध्ये असल्या पाहिजेत.
तर मित्रांनो, कॉन्ट्रॅक्टरला काम दिल्यानंतर जास्त पैसे एकाच वेळी देऊ नये. जसं ॲग्रीमेंटमध्ये कोणतं काम झाल्यानंतर किती पैसे द्यायचे याचा उल्लेख केलेला असतो, तर त्याचप्रमाणे पैसे द्यायचे. आणि ॲग्रीमेंट आपण स्वतः नीट वाचून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला त्यात काय लिहिलेलं आहे, कसे पैसे द्यायचे आहेत आणि काम कसं होणार आहे ते समजेल. कारण यातसुद्धा खूप हेराफेरी केलेली असते. त्यामुळं करार वाचून घेणं आणि आपल्याला जसं योग्य वाटेल तसंच करून घेणं, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. मित्रांनो, आता वेळ येते ती कामाची तयारी करण्याची. तर यामध्ये इलेक्ट्रिसिटी व पाण्याची जी सोय आहे ती आपण चांगली करायची आहे, जेणेकरून आपल्याला कोणतंही काम करून घेताना अडचण येणार नाही आणि कोणत्या कारणाने काम थांबणार नाही. तसंच काम चालू असताना एक डायरी करा आणि त्यामध्ये रोजचे जे डिटेल्स असतील त्या सर्व डिटेल्स लिहून ठेवा. जसं की साईटवर काय मटेरियल आलं, कोणाला किती पैसे दिले, मटेरियलवाल्याला किती पैसे दिले, गाडीचं भाडं, तसंच इतर सर्व खर्च जो आपल्या कामासाठी लागलेला आहे आणि तसंच ठेकेदाराला देखील किती पैसे आपण दिलेले आहेत ते देखील डे टू डे लिहून ठेवा. तसंच साईटवर किती लेबर म्हणजेच काम करणारे किती होते, काम बंद राहिलं तर ते सुद्धा लिहून ठेवा. आपल्याला ज्या ज्या बाबी गरजेच्या वाटतात त्या सर्व बाबी आपण या डायरीमध्ये रोजच्या रोज लिहून ठेवायच्या. आणि काम आपल्या घराचं होत आहे, त्यामुळे स्वतः जबाबदारीने लक्ष देऊन जसं काम आपल्याला हवं आहे तसंच ते काम करून घ्या. कारण एकदा की काम झालं की परत परत गोष्टी बदलण्यात खूप पैसा खर्च होतो आणि वेळ देखील वाया जातो. तर मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.